भिगवणमध्ये या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान narendra modi साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाची सुरुवात आज भिगवणमध्ये आपण करतोय. या अभियानामध्ये माझ्या स्त्रियांची हिमोग्लोबिन असेल, रक्त असेल किंवा इतर कुठल्याही आजाराच्या ज्या आजार असत स्त्रियांना आजार असतील आणि लहान बालके यांची तपासणी ही मोफत होणार आहे. निश्चित याचा फायदा माझ्या महिला वर्गाला, भगिनींना त्या अभियानामध्ये सगळ्यात त्यांनी सहभागी होऊन तपासण्या सगळ्या करून त्यामध्ये सहभाग नोंदवावा. आणि शेवटी घरातल्या स्त्रीचं जर आरोग्य चांगलं असलं तर त्या कुटुंबाचं निश्चित प्रकारे सगळ्या कुटुंबाचं आरोग्य किंवा कुटुंबाचा एक वेगळ्या प्रकारचा आनंद यामागे असतो. त्यामुळं शेवटी स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे अभियानाला हे नाव हे दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, eknath shinde साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब असतील, यांच्या संकल्पनेतून हे अभियान हे राज्यामध्ये होतंय. त्याचा निश्चित फायदा माझ्या स्त्रियांना, लहान बालकांना होईल. विशेषतः गरीब माणसाला या अभियानामध्ये जे जे तपासण्या होणार आहेत त्या सगळ्या मोफत होणार आहेत. त्यामुळे यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा ही मी आपल्या सर्व आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याबरोबर माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्व नाज माझ्या नागरिक बंधू भगिनींना विनंती करतो. आणि त्या अभियानाची सुरुवात आत्ताच आपल्या साक्षीनं ही भिगवणमध्ये आपण केलेली आहे.
अ, मामा, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे. अनेक अ, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आक्रोश पाहायला मिळतो शेतकऱ्याचा राज्यात.
शंभर टक्के शेतकऱ्यांची अजिबात चूक नाहीये. शेवटी ही गोष्ट आपण पण मान्य केली पाहिजे की हे काय कुणाचं संकट नाही, निसर्गाचं संकट आहे. निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदलामुळं काय आपल्याला कळत नाही. पाऊ-, पाऊस जो पडतोय एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस एकाच दिवशी पडतोय. तर पाऊस जास्त पडल्यामुळं तीनशे चारशे मिलीमीटर काय काय ठिकाणी एका दिवशी पाऊस पडतोय. त्यामुळं नद्या नाल्यांना पूर येतोय. नद्या शेजारी असणारी जमीन असेल, आपल्या ओढ्या शेजारी असेल किंवा शेतामध्ये असेल पाणी, हे निश्चित प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फटका माझ्या तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना हा बसतोय आणि बसलेला आहे. आणि निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विशेषतः पाठीमागे मी आता मागच्या पाठीमागे सगळी माहिती दिलेलीच आहे. साधारणतः चौसष्ट लाख पंचावन्न हजार एकर क्षेत्राला फटका राज्यामध्ये बसलेला आहे. आणि त्यामध्ये साधारणतः मे एंड मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि आज एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर आहे, अजूनही काही ठिकाणचा पाऊस थांबायचं नाव हा घेत नाही. त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांना खूप शेतकऱ्यांची खूप मोठी माझं नुकसान हे माझ्या या राज्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. पूर्वी मगाशी तुम्हाला जसं चौसष्ट लाख पासष्ट ह्या महिन्याचा जर विचार केला, ह्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान जे झालेलं आहे ते बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः बीड जिल्ह्यामध्ये ह्या महिन्यामध्ये जवळजवळ सहा लाख एकर क्षेत्रावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर दोन नंबरला अहिल्या दोन नंबरला अमरावती आपलं अहिल्यानगर अहिल्यानगरचं नुकसान हे झालेलं आहे. ह्या महिन्याचा जर विचार केला साधारणतः पंधरा तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. या अतिवृष्टीमुळे काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींची आपल्या पशुधन वाहून गेलेलं आहे. तर सांगायला हरकत नाही की त्यामुळं काही ठिकाणी मनुष्य पण हानी झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे या राज्यातल्या शेतकरी बांधवांना एवढंच आश्वासित करतो की ज्यांचं ज्यांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं, शेतीच्या पिकाचं पंचनामे हे केले जातील. जे जे नुकसान झालेलं आहे, जमिनीमध्ये ज्याची माती वाहून शेतीमध्ये गेलेले त्याचं किंवा कुठले आपल्या मगाशी सांगितलं पशुधन असेल किंवा जिथं जिथं शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, फळबागाचं नुकसान झालेलं आहे, त्या सर्वांचं पंचनामा करण्याच्या सूचना ह्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सर्वांनी दिलेल्या आहे. महसूल विभागाचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी हे अजूनही पावसामुळे काही ठिकाणी अडचण येते, परंतु सगळ्या ठिकाणची जिथं जिथं ज्याचं नुकसान या पावसामुळे अतिवृष्टीमुळे झाले त्या सर्व पिकांचं किंवा जे जे नुकसान झाले त्या सर्व नुकसानीचे पंचनामे करून त्या माझ्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई ही शासनाच्या वतीनं दिली जाईल. त्यामुळे जरी अजून पंचनामे काय अपुरे असतील ते लवकरच पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही सर्वांनी दिलेल्या आहेत.
मामा, अवकाळी पाऊस मे जून मध्ये मोठ्या प्रमाणात झाला, परंतु त्यावेळेस पंचनामे संपूर्ण राज्यात झाले, अनेक ठिकाणी झाले, परंतु अजून देखील काही शेतकऱ्यांना मदतच मिळाली नाही असं.
मदत सर्वांना निश्चित प्रकारे मिळणार आहे. काही ठिकाणचे पंचनामे अजून अपुरे आहेत. आता काल नांदेडमधले पंचनामे सगळ्यात जास्त या राज्यामध्ये नुकसान झालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेडचे बऱ्यापैकी ऑगस्ट पर्यंतचे पंचनामे नांदेड जिल्ह्यातले झालेले आहेत. आता वाशिम जिल्ह्याचे झाले ते आपलं मे, जून, जुलैमधले झालेले आहेत. अजून खरा पाऊस जास्त पडला तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अजून जास्त पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणचे ऑगस्ट सप्टेंबरचं जिथं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे त्या दोन महिन्याचे पंचनामे राहिलेले आहेत. पण मी तुम्हाला एवढं तुमच्या माध्यमातून सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आश्वासित करतो की जरी पंचनामे झाले सगळे पंचनामे लवकरात लवकर करू आणि दीपावलीच्या अगोदर माझ्या शेतकरी बांधवांना कशी मदत होईल ही काळजी सरकारच्या वतीने घेतली जाईल.
मामा, विरोधक राजकीय पक्षांकडून सांगितलं जाते की राज्यात सध्या अशी शेतकऱ्यांची परिस्थिती उद्भवली असताना ओला दुष्काळ जाहीर करावा, सरकारच्या वतीने काय हालचाली?
शेवटी ओला दुष्काळाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की शेवटी या बाबतीमध्ये काय अटी आहेत, काय शेवटी नियम आहेत, ते सगळ्याला अधीन राहून या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शेवटी केंद्र सरकारच्या हे असल्यामुळं या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तो योग्य तो निर्णय भविष्यामध्ये घेतील.
मुख्यमंत्री मामा मुख्यमंत्र्यांनी किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असे वेळोवेळी सांगण्यात येते की कर्जमाफी हिरवा कंदील दिला जातोय, परंतु योग्य वेळ सांगण्यात येणार, कारण ओला दुष्काळामुळे शेतकऱ्यांचं पूर्णतः कंबरडं मोडलेलं आहे.
शंभर टक्के शेतकरी आज खूप अडचणीत आहे. शेतकऱ्यांचं तर असं झालंय, कधी दुष्काळ पडतोय, कधी अतिवृष्टी होते, कधी गारपीट होते, त्यामुळे शेतकऱ्यांचं निश्चित प्रकारे आज शेतकरी अडचणीत, त्यामुळे ह्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहणं, या शेतकऱ्यांना कुठं काही ना काही त्यांच्या पाठीवरती थोडं हे करणं, त्यांना एक आर्थिक पाठबळ देणं हे शेवटी आमची राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही मागाशी कर्जमाफीच्या विषयाबाबतीत म्हटला, तुम्ही कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे मी आपल्याला एवढं सांगतो की कर्जमाफीच्या बाबतीत सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
सद्यस्थितीत राज्य सरकार पुन्हा हालचाली चालू आहेत का तशा
या बाबतीमध्ये मी मागाशी तुम्हाला सांगितलं, या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे शेवटी ते ज्येष्ठच, शेवटी ते जे ज्येष्ठ निश्चित प्रकारे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, आपल्या माध्यमातून भिगवणला बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता करून देण्यात आली होती. भिगवणचं ट्रॉमा केअर सेंटर बिल्डिंग सुद्धा आपल्या माध्यमातून झाली. भिगवण पोलीस स्टेशन सुद्धा निधी आपल्या माध्यमातून पडला. पण आता मामा पूर्णपैकी ट्रॉमा केअर सेंटर या ठिकाणी पूर्ण क्षमतेने चालू झालेलं नाही आणि भिगवण पोलीस स्टेशनची सुद्धा इमारत उभी झाली, पण अजून ते देखील त्याचं काही उद्घाटन देखील पूर्ण झालेलं नाहीये.
निश्चित प्रकारे शेवटी कुठली इमारत बांधताना शेवटी निधी किंवा ह्याच्या बाबतीमध्ये मनुष्यबळ आपलं आरोग्याचं, आता मला वाटतं आरोग्याचं मनुष्यबळ आपल्याला मला डॉक्टर वगैरे सगळे आता त्यात त्यामध्ये आपण तिथं दिलेले आहेत. आणि पोलीस स्टेशन बाबतीत सुद्धा तुम्हाला मी सांगतो की लवकरच साधारणतः त्याला जे फर्निचर वगैरे जे असतं त्याचं टेंडरचं मला वाटतं टेंडरचं काम चालू आहे, त्यामुळे ते तुम्ही दोन्ही विषय हे निश्चित प्रकारे आपली सूचना बरोबर आहे, परंतु हे दोन्ही विषय लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आणि हेच सांगतो मी, तुम्ही तुमच्या माध्यमातून एवढं सांगा की आज एवढं मोठं पंधरा कोटी रुपये मागच्या मला वाटतं आठ दहा दिवस पंधरा दिवसापूर्वी आपण निधी इथं दिलेला आहे. मला वाटतं पाणी ज्यावेळेस पाऊस जास्त झाला त्यावेळेस या थोरातनगर त्या भागातल्या नागरिकांच्या घरामध्ये किती पाणी गेलं होतं. इथं एस टी स्टँडचा खूप महत्वाचा प्रश्न आहे. एस टी स्टँडमध्ये लोकांना याची खूप अडचण आहे, त्यामुळे आपण एस टी स्टँड पण वाढवतोय, तिथं चांगल्या प्रकारची वॉल कंपाऊंड उचलून घेतोय, मागे ती भीत आहे तो पाठीमागे सारतोय की जेणेकरून नागरिकांना त्याचा चांगला फायदा व्हावा. आणि जो आता मेन रोड आहे आंबेडकरचा इथून पोलीस स्टेशन तो आंबेडकर चौक, तो मेन रस्ता पण आपण कॉन्क्रिटीकरण करण्याचा कॉन्क्रिटीकरणाची सुरुवातच दीपावलीच्या आता टेंडरची प्रोसेस प्रोसेस संपल्यानंतर साधारणतः दीपावलीच्या अगोदर त्या कामाला आपण सुरुवात करतोय.
मामा, गोपीचंद पडळकरांकडून जयंत पाटील यांच्यावरती अगदी खालच्या भाषेत टीका झालेली आहे. एकंदरीत राज्यभरातून मोर्चे देखील निघतात किंवा त्याचा निषेध देखील व्यक्त केला जातो. एक तुम्ही सहकारी म्हणून सरकार
नाही नाही शेवटी शेवटी हो का शेवटी ह्या गोष्टी कुणा कुणी असू द्या, कुणी कुणावरती वैयक्तिक टीका हे राजकारणामध्ये करू नये. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, पण कुणी कुणावरती टीका करू नये या बाबतीमध्ये आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि स्वतः devendra fadnavis साहेबांनी खुलासा त्या बाबतीमध्ये केलेला आहे.
काल रोहित पवार यांनी अधिकाऱ्यांच्या अ, अ, उद्धटपणे अ, खरं तर बोललेले आहेत. कसं पाहता या अ, वक्तव्याकडे?
मी खरं तर ते टीव्हीवर ऐकलेलं आहे, कारण मी अकोला, काल वाशिम, हिंगोली, नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, त्यामुळे मला ते त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मी मी असू द्या कुणी असू द्या, शेवटी अधिकाऱ्यांना कुणीही त्यामध्ये मध्ये शेवटी अधिकारी असतो, अधिकाऱ्यांच्या शेवटी कामकाज करताना थोडं ही होत असतात, या अधिकाऱ्यांना कुणीच त्या बाबतीमध्ये म्हणजे अरेरावी तुम्ही म्हणता, पण मला मी ते अजून त्या जास्त मी ऐकलेलं नाही. या अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे की जरी एखादा कुठं अधिकारी चुकला असला तर त्याला शेवटी कागदावर घेऊन काही गोष्टी बोलल्या पाहिजेत.
मामा, साधारण आता शेतकऱ्यांचं जे नुकसान भरपाई झालेलं आहे त्याच्यामध्ये साधारण सरकारने काय आकडा देणार एकरी हेक्टरी?
आपलं शासकीय नियमाप्रमाणे आहेच की जिरायतीला मला वाटतं साडेआठ हजार आणि बागायतीला ते सरकारी नियमाप्रमाणे जो असतो ते जो नियम आहे, म्हणजे आपण काय म्हणतो आपल्याला शासनाने आपण त्याची रक्कम आपण जाहीर केलेली आहे, जिरायत, बागायत आणि उन्हाळ्यात, त्यामुळे तिन्ही ज्याप्रमाणे त्याप्रमाणे आपण देऊ.